देशात व्हॉट्सअप बंद होण्याची शक्यता आहे. व्हॉट्सअप आणि भारत सरकारमध्ये तणाव निर्माण झालेला आहे. भारत सरकारच्या नव्या I T नियमांना व्हॉट्सअपनं आव्हान दिलेलं आहे. या नियमांनुसार व्हॉट्सअपवरील कोणताही मेसेज ट्रेस करण्यासाठी मेकॅनिझम असणं बंधनकारक आहे. लाडक्या बहिणींना आता वर्षातून तीन गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहेत. त्याबाबतच्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा शासन निर्णय मंगळवारी जारी झाला. त्यानुसार लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांच्या कुटुंबांना वार्षिक तीन गॅस सिलेंडर मोफत मिळतील. मुंबईच्या राणीच्या बागेतील वाघ पर्यटकांचं आकर्षण ठरतोय. जागतिक व्याघ्र दिनाच्या निमित्तानं उद्यानातल्या वाघांचे काही निवडक व्हिडिओ प्रशासनानं जारी केले आहेत. यात शक्ती, करिश्मा, जय आणि रुद्र या वाघांची मस्ती पाहायला मिळते. ठाकरेंच्या शिवसेनेच्या शाखा प्रमुखांची रंगशारदा इथे दुपारी बारा वाजता बैठक पार पडणार आहे. या बैठकीला उद्धव ठाकरे उपस्थित राहणार आहेत. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही बैठक महत्त्वपूर्ण असणार आहे. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर ठाकरेंच्या शिवसेनेकडून विधानसभा निवडणुकीची तयारी सुरू करण्यात आली आहे. आपल्यावर झालेल्या हल्ल्याचा मास्टर माइंड राज ठाकरे आहेत का याचाही शोध घेतला पाहिजे अशी शंका अमोल मिटकरी यांनी उपस्थित केली आहे. महायुतीत मनसेसारखा पक्ष नको असं आवाहन महायुतीच्या नेत्यांना त्यांनी केलंय.
ही चिथावणी नेमकी कोणी दिली? कारण त्यांचा कर्ण बाळे नावाचा जो इथला.
मिटकरींच्या गाडीवर हल्ला करणाऱ्या एका आरोपीचा हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू झालाय. जय मालोकर असे या मनसैनिकाचं नाव आहे. जय मालोकार यांच्या छातीत अचानक दुखू लागलं, त्यानंतर त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. वरळीत ठाकरे गट आणि मनसेत झालेल्या राड्यानंतर आता बॅनरबाजी करण्यात आली आहे. बॅनरवर मनसे नेत्यांचा सुपारीबाज असा उल्लेख करण्यात आलाय. ज्येष्ठ नागरिक कट्टा सुशोभीकरण कामात मनसेच्या सुपारीबाजांनी व्यत्यय आणला असा उल्लेख या बॅनरवर करण्यात आलाय. अजित पवारांच्या वेषांतर नाट्यावरून राजकारण पेटलंय. राज्यातील विरोधी पक्षनेता वेषांतर करून केंद्रीय गृहमंत्र्यांना भेटायला जातो आणि गृहमंत्री फक्त स्वतःच्या पक्षाचा विचार करतात, त्यामुळे त्यांना गृहमंत्रीपदी राहण्याचा अधिकार नाही असं उद्धव ठाकरे म्हणाले. राज ठाकरे आणि उत्तम जानकर यांनी अजित पवारांवर केलेल्या टीकेनंतर हसन मुश्रीफ आक्रमक झाले. अजित पवारांची विरोधकांच्या मनात धडकी भरली अशा शब्दात मुश्रीफांनी राज ठाकरेंना प्रत्युत्तर दिलं. यावेळी त्यांनी उत्तम जानकरांचाही समाचार घेतला.
मुंबईतील रस्त्यांच्या कामावरून आदित्य ठाकरेंनी शिंदेंवर निशाणा साधलाय. महाराष्ट्रात लाडका कॉन्ट्रॅक्टर योजना सुरू आहे. काम झालं नाही तरी प्रकल्पाची किंमत वाढतीये. ब्लॅकलिस्ट झालेल्या कॉन्ट्रॅक्टरला पुन्हा काम दिलं जात आहे, अशी टीका आदित्य ठाकरेंनी केली आहे. मास्क आणि टोपी घालून विमान प्रवास केलेला व्यक्ती नेमका कोण त्याची माहिती काढण्यात यावी. देशाच्या सुरक्षिततेचा हा प्रश्न आहे. दोषींवर योग्य ती कारवाई करावी असं मत रोहित पवार यांनी व्यक्त केलेलं आहे. ते लातूर जिल्ह्याच्या दौऱ्यादरम्यान बोलत होते. मराठा आरक्षणासंदर्भात गठीत केलेल्या समितीला मुदतवाढ देण्यात आली. निवृत्त न्यायाधीश संदीप शिंदे समितीला एकतीस डिसेंबरपर्यंत मुदतवाढ मिळाली आहे. मराठा आरक्षणासंदर्भात या समितीची महत्त्वाची भूमिका आहे. ही समिती उर्वरित दस्तऐवज जमा करणार आहे. आरक्षणाची मर्यादा लोकसभेतच वाढू शकते. पंतप्रधान मोदींनी पुढाकार घ्यावा असं आवाहन उद्धव ठाकरेंनी केलंय. त्यासोबतच आंदोलकांनी मोदींची भेट घ्यावी, तेच यावर मार्ग काढू शकतात. मोदींनी निर्णय घ्यावा, त्यांना आमचा पाठिंबा असेल असंही उद्धव ठाकरे म्हणाले.
मला प्रामाणिकपणाने त्यांना न्याय मिळावा असं माझं मत आहे आणि तो
जालन्यात मनोज जरांगे पाटील यांची तब्येत अचानक खालावली. त्यांच्यावर अंतरवाली सराटीत उपचार सुरू आहेत. जरांगेंचं बीपी कमी झालंय. जरांगेंना सलाईन लावण्यात आलेलं आहे. त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. श्रीमंत मराठ्यानं गरीब मराठ्यांवर अन्याय केला अशी प्रतिक्रिया लातूरमध्ये प्रकाश आंबेडकर यांनी दिली होती. त्याला अशोक चव्हाण यांनी उत्तर दिलंय. निवडणुकीच्या तोंडावर जाती जातीत तेढ निर्माण करू नये. निवडणुका येतात जातात, मात्र सामाजिक क्षेत्रात दरी पडू नये अशी प्रतिक्रिया अशोक चव्हाण यांनी दिली आहे. पहिल्यांदा मराठा समाजाला आरक्षण देण्याला पवार साहेबांनी स्वागतच केलं होतं. मात्र देवेंद्र फडणवीसांच्या कार्यकर्त्यांनी विषय कोर्टात नेला आणि आरक्षण रद्द झालं असं वक्तव्य रोहित पवार यांनी केलंय. आता मात्र कोर्टात टिकेल अशा स्वरूपाचंच आरक्षण देणं आवश्यक आहे असं मतही रोहित पवारांनी लातूरमध्ये मांडलं. कोल्हापूर जिल्ह्यात पावसाचा जोर वाढलाय.
डिस्चार्ज व पॉवर हाऊसमधील पंधराशे क्युसेक डिस्चार्ज असा टोटल अकरा हजार पाचशे क्युसेक डिस्चार्ज भोगावती नदीपात्रामध्ये ते ओपन असून सात दरवाजांमधून दहा हजार क्युसेक डिस्चार्ज व पॉवर हाऊसमधील पंधराशे क्युसेक डिस्चार्ज असा टोटल अकरा हजार पाचशे क्युसेक डिस्चार्ज.
राधानगरी धरणाच्या पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे राधानगरी धरणाचे सात स्वयंचलित दरवाजे उघडण्यात आले आहेत. धरणातून अकरा हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू झालाय. भोगावती नदीकाठच्या गावांना पुन्हा एकदा सतर्कतेचा इशारा दिलाय. खडकवासला धरणाच्या सांडव्यावरून मुठा नदीपात्रात विसर्ग वाढवण्यात आलाय. नऊ हजार चारशे सोळा क्युसेक वरून अकरा हजार चारशे सात क्युसेक इतका विसर्ग वाढवला गेलाय. पावसाचा जोर वाढल्यास विसर्ग वाढवण्यात येईल असं सांगण्यात आलंय. अकोला जिल्ह्यातील पातूर आणि बार्शी टाकळी तालुक्यात पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. त्यामुळे मोर्णा नदीला पूर आलाय. मोर्णा नदीची पाणी पातळी वाढल्यानं राजेश्वर सेतू पाण्याखाली गेलाय. तर नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय.
अहमदनगरचं भंडारदरा धरण आता पूर्ण क्षमतेनं भरण्याच्या मार्गावर आहे. गेल्या पंधरा दिवसापासून सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे अकरा टीएमसी क्षमता असलेल्या धरणाचा पाणीसाठा नव्वद टक्क्यांवर गेलाय. साताऱ्यात धोम धरणात पाण्याची आवक वाढल्यानं कृष्णा नदीपात्रात विसर्ग सुरू करण्यात आलाय. धोम धरणाच्या दोन वक्र दरवाजांमधून दोन हजार पाचशे क्युसेक विसर्ग सुरू करण्यात आलाय. पायथा वीजगृह आणि दोन वक्र दरवाजांमधून एकूण दोन हजार पाचशे क्युसेक इतका विसर्ग कृष्णा नदीपात्रात सुरू आहे. केरळच्या वायनाड जिल्ह्यात भूस्खलनातील मृतांचा आकडा एकशे अठ्ठावन्न वर गेलाय. मुसळधार पावसामुळे वायनाडमध्ये भूस्खलन झालं. यात चारशेहून अधिक नागरिक दबल्याची भीती व्यक्त केली जाते. अग्निशमन दलाचे अडीचशे जवान या ठिकाणी तैनात झालेले आहेत. बचाव कार्य वेगानं सुरू आहे.
ഇതാണ് നമ്മളെ മുണ്ടക്കായ ഇപ്പൊ പൊട്ടിയിട്ടുള്ള അവസ്ഥ. ഇതാണിതാ അലിക്കാക്കന്റെ പെര ഇതൊക്കെ നിൽക്കുന്ന ഏരിയ ആണിത്. പച്ചക്ക.
पूजा खेडकरच्या अटकपूर्व जामीन अर्जावर आज सुनावणी होणार आहे. दिल्लीतील पटियाला हाऊस कोर्टात ही सुनावणी होणार आहे. युपीएससीच्या तक्रारीवरून पूजा खेडकर विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. युपीएससीकडून खेडकर यांची निवड रद्द करण्याची नोटीस देण्यात आली आहे. गप्प बसायचं असं होणार नाही, जशास तसं उत्तर देऊ असा इशारा भाजप आमदार नितेश राणे यांनी उरणमध्ये दिला. नवी मुंबईत यशस्वी शिंदेची हत्या झाली होती. याच यशस्वी शिंदेच्या कुटुंबियांची नितेश राणेंनी सांत्वनपर भेट घेतली. उरणच्या यशस्वी शिंदेच्या निर्घृण हत्येचे तीव्र पडसाद रायगड जिल्ह्यात उमटत आहे. झिराड ग्रामस्थांच्या वतीनं कॅन्डल मार्चचं आयोजन करण्यात आलं. नागरिकांनी हातात मेणबत्ती घेत यशस्वीला श्रद्धांजली अर्पण केली. मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे अशी मागणी यावेळी करण्यात आली.
अशा नराधमांना.
सोलापुरातील अनगर अप्पर तहसील कार्यालयाला मुख्यमंत्र्यांनी तात्पुरती स्थगिती दिली. अनगरच्या कार्यालयाला सर्वच राजकीय पक्षांनी विरोध दर्शवला होता. मोहोळमधील शिष्टमंडळानं मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. त्यानंतर या कार्यालयाला स्थगिती देण्यात आली. त्यामुळे मोहोळमध्ये कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. यवतमाळमधील दारव्हा राज्य मार्गावरच्या खड्ड्यांविरोधात वंचित बहुजन आघाडीनं आंदोलन केलं. खड्ड्यांमुळे या रस्त्यावर अपघातांचं प्रमाण वाढलंय. त्यामुळे वंचितच्या कार्यकर्त्यांनी खड्ड्यांमध्ये मासे सोडत निषेध नोंदवला. हिंगोलीच्या वलाना गावात अनेकांनी गायरान जमिनीवर मोठ्या प्रमाणात अतिक्रमण केलंय. सामंजस्यानं कुणीही अतिक्रमण काढून घेत नसल्यानं वलाना ग्रामपंचायतीनं अतिक्रमण हटाव मोहीम हाती घेतली आहे. पोलीस बंदोबस्तात हे अतिक्रमण हटवण्याचं काम सुरू आहे. अमरावती शहरात एकाच आठवड्यात डेंग्यूचे आठ रुग्ण आढळले. त्यामुळे शहरातील नागरिकांमध्ये आता भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. यात चिकनगुनियाच्याही एका रुग्णाचा समावेश आहे. त्यामुळे नागरिकांना स्वच्छता राखण्याचं आवाहन करण्यात आलंय.
भंडाऱ्यात आठ वर्षाच्या मुलीवर बिबट्यानं हल्ला केला. साकोलीच्या तुडमापुरीमध्ये ही घटना घडली. मुलगी आईवडिलांसोबत मॉर्निंग वॉकला गेली होती आणि यावेळी झुडपात दडून बसलेल्या बिबट्यानं तिच्यावर हल्ला केला.
सुधीर भाऊशी मी बोलतो आणि तुम्हाला काय मदत लागते ते.
नागपुरातील कळमना पोलिसांनी चोरट्यांविरोधात कारवाई मोहीम राबवलेली आहे. या दरम्यान तीन घरफोडी आणि एक कार चोरी प्रकरणाचा उलगडा झालाय. चार सराईत चोरट्यांना अटक करून दहा लाखांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. श्रीलंकेविरुद्धच्या सुपर ओव्हरमध्ये वॉशिंग्टन सुंदरनं भारताकडून अप्रतिम गोलंदाजी केली आहे. त्यानं श्रीलंकेला केवळ दोन धावांवर रोखलं. यानंतर भारतासाठी फलंदाजीला आलेल्या कर्णधार सूर्यकुमार यादवनं पहिल्याच चेंडूवर चौकार ठोकत सामन्याच्या विजयावर शिक्कामोर्तब केलं. भारतानं टी ट्वेंटी सिरीजमध्ये श्रीलंकेला व्हाईट वॉश दिलाय. तिसऱ्या टी ट्वेंटी सामन्यात श्रीलंकेचा सुपर ओव्हरमध्ये पराभव करत टीम इंडियानं मालिका तीन शून्य खिशात घातली. दोन्ही संघांनी एकशे सदतीस धावा केल्या होत्या, त्यामुळे सुपर ओव्हर खेळवण्यात आली. त्यात भारतानं श्रीलंकेचा पराभव केला.